खासदार dhananjay mahadik यांच्या पाठपुराव्यामुळे केंद्र शासनानं पीएमई बस सेवा योजनेअंतर्गत Kolhapur साठी 100 बसेस मंजूर केल्या आहेत. तसंच बस डेपो नूतनीकरणासाठी 12 कोटी 65 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. सध्या बुद्ध गार्डनमध्ये ई बसेसचं चार्जिंग स्टेशन उभारण्यासाठी तयारी सुरू आहे. या कामाचा आढावा घेण्यासाठी आज खासदार mahadik यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. कामाची पाहणी करून याबाबत सूचना केल्या. तसंच 5 ऑगस्टपर्यंत काम पूर्ण करण्यासाठी डेडलाईन दिली. 15 ऑगस्टला ई बस चार्जिंग स्टेशनचा शुभारंभ होणार असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी जाहीर केलं. Kolhapur महानगरपालिकेच्या बस डेपो नूतनीकरणासाठी खासदार dhananjay mahadik यांच्या पाठपुराव्यातून केंद्र शासनानं 12 कोटी 65 लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. तसंच पीएमई बस सेवा योजनेअंतर्गत 100 बसेसचा प्रकल्प मंजूर झालाय. आता बुद्ध गार्डनमध्ये इलेक्ट्रिक बस स्टेशन आणि चार्जिंग स्टेशन उभारणीचं काम सुरू आहे. आज या कामाचा आढावा खासदार dhananjay mahadik यांनी घेतला. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, नगर अभियंता नेत्रदीप सरनोबत, प्रकल्प विभाग प्रमुख PN Gurav, कंत्राटदार निलेश पाटील, कन्सल्टंट प्रशांत हडकर, राष्ट्रीय महामार्गाचे साईट इंजिनियर सोहम भंडारे, MSEBचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर शिरसाट यांच्या उपस्थितीत बैठक झाली. खासदार dhananjay mahadik यांनी प्रकल्पस्थळावरील कामाची पाहणी केली.
सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून देशभरामध्ये पीएमई बस सेवा या योजनेखाली इलेक्ट्रिक बसेस देण्याचा एक मोठा कार्यक्रम सुरू आहे. देशभरामध्ये 5000 इलेक्ट्रिक बसेसची ऑर्डर दिलेली आहे. Kolhapur महानगरपालिकेमध्ये Kolhapur च्या KMTची अवस्था बिकट असल्यामुळं एक प्रस्ताव महापालिकेच्या वतीनं आपण दिलेला होता आणि 100 इलेक्ट्रिक बसेस मंजूर झालेले आहेत. त्यासाठी लागणारी जी ऑफिस टर्मिनल बिल्डिंग असते, त्यासाठी लागणारं जे चार्जिंग स्टेशन असतं, इलेक्ट्रिक रूम, पार्किंग, ड्रायव्हर्स आणि क्लीनर्स यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था, ह्या सगळ्यासाठी सुद्धा केंद्र सरकारनं बजेट मंजूर केलेलं आहे. ते काम आता इथं बुद्ध गार्डन या ठिकाणी प्रगतीपथावर आहे.
बुद्ध गार्डनमधील 11 एकर जागेपैकी 5.5 एकर जागा या प्रकल्पासाठी घेतली आहे. या ठिकाणी अद्ययावत इलेक्ट्रिक बस स्टेशन आणि चार्जिंग स्टेशनची उभारणी होणार आहे. या संदर्भात खासदार mahadik यांनी आढावा घेताना compound wall, charging station, electric room, bus चालकांना राहण्याची सुविधा, कॅन्टीनची सुविधा, फ्लोरिंग काम, कॉलम, इलेक्ट्रिक रूमचं काम तसंच महावितरण आणि हायवे अथॉरिटी यांच्या सहकार्यानं सुरू असलेल्या कामांची माहिती घेतली. काम गतीनं पूर्ण करण्याच्या सूचना खासदार mahadik यांनी अधिकाऱ्यांना केल्या.
100 ई बसेस तयार आहेत, मात्र चार्जिंग स्टेशनच्या कामाची पूर्तता झाली नसल्यानं इलेक्ट्रिक बसेस मागवल्या नसल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
तर युद्ध पातळीवर डिस्कॉम आहे, नॅशनल हायवे आहे, महापालिका आहे, हे सगळे मिळून आता हे रात्रंदिवस काम करून 15 ऑगस्ट ही डेडलाईन मी आज त्यांना दिलेली आहे आणि 15 ऑगस्टपर्यंत हे सगळं काम पूर्ण करून किमान 50% बसेस म्हणजे 50 इलेक्ट्रिक बसेस तरी कोल्हापूरकरांच्या सेवेत याव्यात यासाठी आजची बैठक झालेली आहे. आणि मला विश्वास आहे ज्या पद्धतीनं कामाचा वेग इथं आहे 15 ऑगस्टपर्यंत हे काम पूर्ण होईल.
कोणत्याही परिस्थितीत हे काम गतीनं पूर्ण झालं पाहिजे. चार्जिंग स्टेशन उभारणीच्या कामासाठी आणि नियोजन पूर्ततेसाठी खासदार mahadik यांनी 5 ऑगस्टची डेडलाईन दिली. तसंच 15 ऑगस्टला या उपक्रमाचं उद्घाटन होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या बैठकीदरम्यान माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील, माजी विरोधी पक्षनेते विजय सूर्यवंशी, राजसिंह शेळके, संग्राम निकम, रविकिरण गवळी, जयराज निंबाळकर, मंगलाताई निपाणीकर, मोहसिन बागवान, फिरोज बागवान यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.